नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार नाराज. माजी मंत्री जयंत पाटील त्यांच्या नाराजीवर फुंकर घालणार व आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला बळ मिळणार, तसेच आमदार गोपीचंद पडळकर यांना चेकमेट देणार काय? जत तालुक्यातील राजकारणात प्रभावशाली व जुने मुरलेले नेते म्हणून ओळख असलेल्या सुरेशराव शिंदे सरकार यांचा नाराजी सध्या राजकीय चर्चेचा विषय बनली आहे. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती असलेल्या शिंदे यांनी मागील विधानसभा निवडणुकीत काँग्रेस उमेदवाराला पाठिंबा न देता प्रचारापासून चार हात लांब राहत नाराजी दर्शवली होती. ही नाराजी काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या पराभवाचं एक कारण मानली गेली होती. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आत्तापासूनच सांगली जिल्ह्यातील राजकीय ताकदपणा लावण्यास सुरुवात केली आहे. ते जत तालुक्यातील राजकारणात लक्ष घालणार असल्याचे कार्यकर्ते सांगत आहेत. आता जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद अशा महत्त्वाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना माजी मंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी स्वतः पुढाकार घेत शिंदे यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न सुरू केल्याचं समजतंय. सुरेशराव शिंदे हे जत तालुक्याचे एक वजनदार व मातब्बर नेतृत्व असून त्यांच्या निर्णयाचा तालुक्यातील राजकीय समीकरणांवर मोठा परिणाम होतो. बाजार समितीच्या माध्यमातून शेतकरी वर्गात त्यांनी ठसा उमटवला असून त्यांच्या कार्यकाळात अनेक विकास कामं झाली. त्यामुळे त्यांचं पुन्हा सक्रिय होणं हे पक्षासाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकते. सूत्रांच्या माहितीनुसार माजी मंत्री जयंत पाटील यांनी अलीकडील काळात सुरेशराव शिंदे यांच्याशी संपर्क साधून संवाद सुरू केलाय. नाराजीची कारणे मीमांसा करून त्यांना पुन्हा पक्षाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी हालचाली सुरू असल्याचं समजतंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकवण्यासाठी शिंदे यांचा पाठिंबा निर्णायक ठरू शकतो. त्यांच्यासोबत असलेले कार्यकर्ते, ग्रामपातळीवरचा जनसंपर्क आणि सामाजिक भक्कम आधार यामुळे पक्षाला तालुक्यात पुन्हा उभारी मिळू शकते. जत तालुक्यातील विशेषतः जत, वळसंग, सोरडी या गावात शिंदे गटाचा प्रभाव मानला जातो. राजकीय विश्लेषकांच्या मते जयंत पाटील व सुरेशराव शिंदे यांच्यातील समन्वय जर पुन्हा मजबूत झाला तर जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेससाठी ही एक नवीन ऊर्जा ठरू शकते. मात्र ही नाराजी खरंच दूर होते का आणि सुरेशराव शिंदे पक्षाच्या प्रचारात सक्रिय भूमिका घेतात का, याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. एकूणच जत तालुक्याच्या राजकारणात आगामी काळात मोठं राजकीय वळण येण्याची चिन्ह असून सुरेशराव शिंदे यांच्या भूमिकेवर या निवडणुकांचं भवितव्य अवलंबून राहणार आहे.
आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसला बळ मिळणार, तसेच आमदार गोपीचंद पडळकर यांना चेकमेट देणार काय, असा प्रश्न उपस्थित केला जातोय.